परभणी जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका आणि मदतनीस महासंघाच्या वतीनं ठेचा कांदा भाकर आंदोलन करण्यात आलं. परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हे आंदोलन करण्यात आलं होतं. अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे काम इतर विभागातील कर्मचाऱ्यांप्रमाणेच महत्त्वाचे आहे, परंतु शासन अंगणवाडी कर्मचाऱ्यांना डावलत असल्याचा आरोप यावेळी करण्यात आलाय, अशी भावना यावेळी अंगणवाडी सेविकांनी व्यक्त केली आहे. विभागातील कर्मचाऱ्यांना भरघोस वाढ आणि अंगणवाडी कर्मचाऱ्यांना दुजाभाव का दिला जातो, असा प्रश्न यावेळी त्यांनी उपस्थित केला आणि परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर महाराष्ट्र राज्य अंगणवाडी सेविका आणि मदतनीस महासंघाच्या वतीनं चटणी भाकर खाऊन जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आलं. यावेळी अंगणवाडी सेविका मोठ्या संख्येने आंदोलनामध्ये सहभागी झाल्या होत्या. बाळासाहेब घिके, MCN news, Parbhani.
Anganwadi कर्मचाऱ्याला 25,000 रुपये मानधन झालं पाहिजे, कार्यकर्तीला 26,000 झालं पाहिजे, मदतनीसला 20,000 झालं पाहिजे, हे आमच्या प्रमुख मागण्या आहेत. त्याचबरोबर अंगणवाडी कर्मचाऱ्याला पेन्शन मिळालं पाहिजे, भविष्य निर्वाह निधी मिळाला पाहिजे, अशा अनेक मागणी आज आम्ही इथं त्या ठिकाणी शासनाला सूचना दिलेली आहे की आम्ही आज तुमच्या नावानं आम्ही इथं भाकरी खातोय, आम्ही भाकर खाल्लेली आहे तुमच्या नावानं, आता तरी आमचं तुम्ही जागृत व्हा, हे त्यांना इशारा आहे. म्हणून आम्ही या ठिकाणी चटणी भाकर कांदा.